अखेर सरकारी कर्मचारी तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी राज्य सरकारकडून अत्यंत महत्त्वपूर्ण 3 GR निर्गमित करण्यात आलेले आहेत. तर पाहूया हे GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 29/12/2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहेत 3 महत्त्वपूर्ण GR. 1. पदोन्नती व पदस्थापनाबाबत नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई यांच्या अधीनस्थ सहाय्यक शिधावाटप अधिकारी गट क संवर्गातून शिधावाटप अधिकारी मुख्य निरीक्षक अधिकारी गट ब राजपत्रित या संवर्गातील पदोन्नती व पदस्थापनाबाबत अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत दिनांक 29/12/2025 रोजी मंजुरी देण्यात आली आहे. 2. अग्रिमे वाटप शासन निर्णय. शासकीय कर्मचारी इतर कर्जे वैयक्तिक संगणक खरेदी अग्रिमे संगणक अग्रिम वाटपकरिता अग्रिमे उपलब्ध करून देणेबाबत दिनांक 29/12/2025 रोजीच्या विधी व न्याय विभागामार्फत शासन मंजुरी देण्यात आली आहे. 3. मानधन व प्रोत्साहन भत्ता. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत महिला व बालविकास विभागामार्फत दिनांक 29/12/2025 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भातील तीनही शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हा अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनाबाबत आणि प्रोत्साहन भत्त्याबाबतचा हा GR आहे दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजीचा. तर हा संपूर्ण GR तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.